नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, हे आपल्याला पिल्लांची शिफ्टिंग करायची होती. तर कामावरून लेट आल्यानंतर आपण हे सर्व काम केलेलं आहे. रात्रीचे आम्हाला दहा वाजले पूर्ण काम करताना आणि पूर्ण व्हिडिओ वगैरे घेताना. खूप मेहनत आहे हे सर्व काम करायला. तर अशा प्रकारे आपण पूर्ण पिल्ले आपली शिफ्टिंग केली. याच्यामध्ये आपले पिल्ले आहेत ते म एक महिन्याची पिल्ले आहेत आणि पंचवीस एक दिवसाची पिल्ले आहेत. तर अशा प्रकारे आपण पूर्ण पिल्ले शिफ्टिंग केले. तुम्हाला आता पुढच्या पुढे व्हिडिओमध्ये दाखवतो कशा प्रकारे आपण केलेलं आहे ते सर्व.
बघा हा मित्रांनो, आपण आपल्या कोंबड्या झालेल्या आहेत, पिल्ली फुटलेली आहेत. तर आपण हा कप्पा साफ केलेला आहे पूर्ण आणि कोरसुलिन टी एचची फवारणी करून चुना टाकलेला आहे हा आपण आणि लिटर टाकलेला आहे. तर आता या कप्प्यामध्ये आपण कोंबडी आणि पिल्लं टाकणार आहोत. हे बघा, या तीन कोंबड्यांनी आपल्या पिल्लं फोडलेली आहेत. तर आपण यातनं आपली सिलेक्ट केलेली कोंबडी आहे ही. तर आपण हिच्याजवळ सर्व तीन इंची पिल्लं आपण देणार आहोत आणि आपण जो पि कप्पा साफ केलेला आहे स्वच्छ त्याच्यामध्ये आपण ठेवून देणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपण एकदाच तीन कोंबड्या टाकलेल्या. हे बघा, पिल्ली फोडलेली आहेत. आता आपण एकत्र करू सर्व आणि त्या कप्प्यामध्ये ठेवून देऊ. हे बघा, आपण कप्प्यामध्ये पिल्लं आणलेली आहेत. सतरा पिल्ले आहेत टोटल. अजून पिल्ले फुटायचे बाकी आहेत. तर ते अंडे आपण आता चांगले कोणते आहेत आणि खराब कोणते आहेत ते बाजूला काढून त्या दोन कोंबड्या आहेत त्यांच्याजवळ देणार आहोत आणि ती अंडी फुटल्यानंतर ती पिल्लीसुद्धा याच्यामध्ये टाकणार आहोत आपण. तर चला आपण पिल्ली सोडून देऊया. हे बघा, आता कोंबडीने सर्व पिल्लं कशी घेतलेली आहेत, त्यांना कशी आनंदामध्ये जवळ बोलवते कॉक कॉक करून. तर असे आपण पिल्ले दिलेले आहेत आणि इथे शंभरचा बल्ब लावलेला आहे आणि आपण इथे आता त्यांना गुळपाणी ठेवणार आहोत आजच्या सहा तासासाठी, म्हणजे रात्रभर. आणि सकाळी यांना आपण आपल्या ब्रुडिंगच्या प्रमाणे आपण यांना औषध पाणी चालू करणार आहोत एकवीस दिवसासाठी आणि आपण यांची पूर्णपणे ब्रुडिंग करून घेणार आहोत.
हे बघा मित्रांनो, ही दोन कप्प्यातील पिल्ले आहेत ना, ती आपण आता शिफ्ट करणार आहोत. आता ही आपण कोंबडी आहे ना बाहेर काढणार आहोत आणि दोन्ही पिल्लं एकत्र करून इकडे आतमध्ये आपण आता केलेलं आहे. हे बघा,
हे आपलं आता आपण इथे जाली लावून वगैरे सर्व केलेलं आहे. हा इथे मोठा कप्पा आहे, तर आपण आप इथे त्यांना आता ठेवणार आहोत. आता ही जागा सर्व क्लीन करून घेणार आहे मी आणि क्लीन झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो आपण कशा प्रकारे पिल्ले आपली शिफ्ट केली तिथे ती.
मित्रांनो, हा बघा आपला चुना आहे. आता आपण चुना मारतोय कारण की आपले इथे पिल्ले शिफ्ट होणार आहेत. आता आपण पूर्ण जागा साफ करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण जागा साफ करून चुना मारून पूर्ण लिटर टाकून घ्यायचं आहे. तर आता बघूया आपण कशा प्रकारे चुना मारतो. आणि मित्रांनो, चुना हा आपल्याला आपल्या येथील विषाणू मारण्यासाठी आपण काम करतो घेतो आणि असा चुना आपल्याला खालून मारायचा आहे. तर आपला आता चुना मारून झालेला आहे, आता आपण लिटर टाकणार आहोत.
तर मित्रांनो, ही आपण इथे टोटल ऐंशी पिल्ले आपली शिफ्ट केलीत, कारण की यांच्यातली अर्धी पिल्ले होती त्यांना एक महिना झाला होता आणि अर्ध्या पिल्लांना वीस ते बावीस दिवस झाले होते. तर सर्व पिल्ले आपण इथे शिफ्ट केली मोठ्या खंडामध्ये, कारण की त्यांना स्पेस जास्त पाहिजे होता म्हणून अशा प्रकारे आपण इथे शिफ्ट केलेत आणि त्यांना पाणी आणि खाद्य ठेवलेलं आहे आपलं. आणि ते वरती झाकण का दिलं माहीत आहे का, तिथे ती पिल्लं बसतात ना आतमध्ये बीट करतात, त्याच्यामुळे ती घाण व्हायला नको, त्यासाठी आपण अशा प्रकारे केलेलं आहे नियोजन. आणि आपण दोन बल्ब लावलेले आहेत त्यांना थंडीच्या मध्ये त्यांना जास्त गरमीपणा येण्यासाठी. तर अशा प्रकारे आपण इथे पिल्ले ठेवलेले आहेत. आणि ही बघा आपली इथे एक कोंबडी आहे ब्रूडिंगसाठी, इथे सुद्धा आपली ही या पिल्लांना झालेली आहेत सहा दिवस. आता अशा प्रकारे आपले ब्रूडिंग चालू आहे, जसे पिल्ले निघतात तशा प्रकारे आपण ब्रूडिंग करत आहोत ना. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अनन्या फार्म चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या परिवारचा पार्ट व्हा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी पुढे भेटू. धन्यवाद मित्रांनो.